शिवजयंती भाषण. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सन्माननीय प्रमुख पाहुण्यांनो, गुरुजनांनो आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम मी आपणा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे बालपण अत्यंत कष्टमय होते, परंतु त्यांच्या मातोश्री जिजाबाई यांनी त्यांना एक महान विचारधारा दिली. जिजाबाईंच्या संस्कारांनीच त्यांचे व्यक्तिमत्व घडवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी लहानपणापासूनच स्वराज्य स्थापनेसाठी शपथ घेतली होती आणि त्या ध्येयाच्या पाठीमागे ते तळमळत होते. त्यांनी स्वराज्य कधीच परकीय सत्ता किंवा पराक्रमावर अवलंबून ठेवले नाही. त्यांनी त्यांचे रक्षण आणि संवर्धन आपल्या ध्येय व त्यांच्या लढायच्या. छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन संघर्षाने भरलेले होते. त्यांनी मुघल, आदिलशाही आणि निजामशाहीसारख्या शक्तींच्या साम्राज्य विस्ताराला प्रतिसाद दिला. मात्र त्यांचे अद्वितीय नेतृत्वगुण आणि रणनीतीमुळे ते त्यांच्यावर विजय मिळवू शकले. अफजलखान वध, तोरण किल्ल्याची स्वाधीनता, सिंहगड विजय यासारख्या लढायांमुळे त्यांचे युद्ध कौशल्य आणि रणनीतिक विचार ओळखले गेले. त्याचप्रमाणे गनिमी कावासारख्या युद्धतंत्राने शत्रूला पराभूत करण्याचा त्यांचा अद्वितीय मार्ग केला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, घेऊनी तलवार शत्रूवर गरजला, घेऊनी तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा शिवाजी राजा एकच होऊन गेला, एकच होऊन गेला. धन्यवाद.